सोलापूर पुणे महामार्गावर शेटफळ गावाजवळ माढा फाटा इथं भरधाव कारची सिमेंट बलकरला धडक, एक महिला जखमी. आज सकाळी सोलापूर-पुणे महामार्गावर शेटफळ गावाजवळ माढा फाटा इथं पुण्याहून हैदराबाद इथे जात असताना कार क्रमांक एम एच चौदा एल जे बासष्ट सदतीस या भरधाव कारनं शेडममध्ये जात असलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या बलकर क्रमांक एम एच छप्पन्न सी you zero चार अडतीसला कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं धडक देऊन झालेल्या अपघातात कारमधील एक महिला डाव्या हाताला आणि डोक्याला जबर मार लागून जखमी झाली असून सदर अपघातात जखमी झालेल्या महिलेस वरवडे टोल नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री मंगत भोसले यांनी मोहोळ येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री प्रकाश वा वाघमारे साहेब एपीआय आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी कोडलिंगे आणि सर्जेराव साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख अमर पाटील साहेब यांनी दिली आहे.